तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
बेपत्ता असलेल्या शेतकऱ्याचा मृतदेह तब्बल सात दिवसांनी मुरगुड येथे सडलेल्या अवस्थेत मृतदेह आढळला. सोनगे तालुका कागल येथील शेतकरी बाळासो शिवाप्पा लोंढे वय वर्ष अठ्ठावन्न आठ दिवसापासून बेपत्ता असलेल्या या शेतकऱ्याचा मृतदेह तब्बल सात दिवसानंतर मुरगुड येथील श्रीराम मंगल कार्यालयासमोर असलेल्या गटारीमध्ये दब पडलेल्या अवस्थेत सडलेल्या अवस्थेत आढळून आला. या मृत्यूबद्दल संशय व्यक्त केला जातोय. याबाबत अधिक माहिती अशी की सोनगे येथील शेतकरी बाळासो शिवाप्पा लोंढे हे बुधवारी दिनांक दोन जुलै रोजी मुरगुड येथील चिमगाव रोडवर असलेल्या श्रीराम मंगल कार्यालयात लग्न समारंभ कार्याला आले असता तेथून ते घरी परतलेच नाहीत. त्यामुळे त्यांचा शोध घेतला असता ते कुठेही आढळून आले नाहीत. यासंबंधी बेपत्ता असल्याची मुरगुड पोलिसात नोंद झाली. ते अद्यापर्यंत सापडले नव्हते. मंगळवारी दिनांक आठ जुलै रोजी सकाळी या शेतकऱ्याचा सडलेला मृतदेह कार्यालय शेजारच्या गटारीमध्ये आढळून आला. पोलिसांनी या मृतदेहाचे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. मयत शेतकऱ्याच्या मागे पत्नी, एक मुलगा, दोन मुली असा परिवार आहे. शेतकऱ्याचा मृत्यू कशामुळे झाला व त्यांचा मृतदेह सात दिवसानंतर आढळतो याबद्दल आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.